एक जुलै ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सिंधी समाजतर्फे पेड लगाव अभियानाला सुरुवात. कोणत्याही धार्मिक सामाजिक उपक्रमामध्ये सिंधी समाज कायम अग्रेसर असतो. ते शात शाळा, हॉस्पिटल, धर्मशाळा, मंदिर किंवा अन्य कोणत्याही सामाजिक कामात सिंधी समाजाचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलेलं आहे. ह्यावर्षी एक जुलै ते पंधरा ऑगस्टपर्यंत सिंधी समाजतर्फे गांधीनगर व परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. वृक्ष लागवड ही काळाची गरज बनली आहे. वृक्षाने मानवाला खूप काही दिले आहे. वृक्ष पर्यावरणाचे संतुलन ठेवतात. वृक्षामुळे पावसाच्या प्रमाणात वाढते. वृक्ष फळे, फुले व जनावरांचा चारा देतात. अनेक आरोग्यदायी वनस्पती वृक्ष देतात. तरीसुद्धा आज मोठ्या प्रमाणात झाडांची कताल होत आहे. त्यांचा गंभीर परिणाम मानवजातीला आज भोगावे लागत आहे. भारतातील अनेक भागात या वर्षी एप्रिल व मे महिन्यामध्ये तापमान पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत पोचले होते. उष्णतामुळे ह्या वर्षी तीन हजारपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस वाढत जाणारा उन्हाळ्यामुळे वृक्ष जाग जगेल तरच अखिल मानवजात जगू शकते, नाही तर सर्व नाश निश्चित आहे. म्हणून सिंधी समाज पुढं येऊन वृक्षारोपण करणार आहे आणि सिंधू स्टारतर्फे सिंधी समाजाला शुभेच्छा. असंच कार्य ते करत राहो. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.